नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त अशी आपण घरगुती बुंदी बनवणार आहे आणि बुंदीचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी हे बघा इकडे घेतलेलं आहे मी एक अर्धा किलो बेसन घेतलेला आहे, चिमूटभर सोडा टाकलेला आहे मी आणि आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे थोड्याशा गोडाच्या ह्याला आपल्याला मीठ टाकल्यावर छान गोड लागतं, त्यासाठी चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे. तर हे अर्धा किलोचं प्रमाण आहे आपल्या बेसनाचं. आता याला आपण थोडं थोडं पाणी टाकून छान मस्त पीठ बनवून घ्यायचं आहे. आपल्या बुंदीच्या लाडूसाठी एकदम व्यवस्थित आपल्याला पीठ बनवायचं आहे. एकदम मस्त अशी ही घरगुती झाऱ्या वगैरे काही लागत नाही, एकदम छान प्रकारे ही आपण ही बुंदी बनवणार आहे आज. हे बघा, हे अशा प्रकारे पीठ आपण ही करून घेतलेलं आहे. एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं असं आपल्याला हे खलवून घ्यायचं आहे. जास्त पातळ झालं तर हे होतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून जसं लागेल तसं आपल्याला हे छान मस्त बुंदीचं पीठ बनवून घेतलेलं आहे आपण. आता इकडं आपलं पा पाकाचं प्रमाण ठेवलेलं आहे आपण. तर आपले एक किलो अर्धा किलो बेसन पीठ होतं, तर ह्याच्यासाठी आपण एक किलो साखर ठेवलेली टाकलेली आहे पाक बनवायला. हे बघा इकडे एक किलो साखर, तर त्याला आपण एक लिटर पाणी टाकणार आहे. तर एक एक किलो साखर आणि एक एक लिटर जर पाणी टाकला ना, पाक एकदम परफेक्ट होतो. अजिबात पाक कमी पडत नाही, जास्त पडत नाही, एकदम छान असे आपल्या बुंदीला पुरतो. त्यासाठीही एवढी साखर आपल्याला टाकायचं आहे आणि छान मस्त असं ढवळून घ्यायचं आहे ह्याला. असं जर तुम्ही प्रमाण टाकून केला ना तर तुमची बुंदी अजिबात बुंदी अजिबात बिघडणार नाही आणि क कमी जास्त पाकाचं होणार नाही, खराब काहीच होणार नाही. हे बघा, हे पाक आपण इकडं करून ठेवलेला आहे. इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इकडं पाक पण आपण करत आहे, कारण पाक थोडासा आपला राहिलेला आहे. एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला हे बुंदीचे लाडू बांधण्यासाठी. तिकडं तेल ठेवलेलं आहे आणि तिकडं पाक आपला शिजतोय, पाक झालेलाच आहे. आता आपण पाकाचं बाजूला ठेवलेलं आहे आणि बुंदी आपण तेल गरम झालेलं आहे, आपण बुंदी करायला घेणार आहे. हे का बघू शकता, एकदम छान असा हे पाक आपण उकळून उकळून त्याला एकदम एक तारी बनवायचा आहे. पाक एकदा चांगला झाला ना, अजिबात बुंदी जशी आपला कार्यक्रमात वगैरे आचारी बनवत असेल तशीच बुंदी होते, अजिबात आपली बिघडत नाही बुंदी. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा, बुंदी कधीच बिघडणार नाही. हे घेतलेलं आहे मी आपली खिसणी आहे खोबरं खिसायची, त्या खिसणीनेच बघू शकता तुम्ही किती छान अशी गोल गोल एकदम आपल्या मोत्यासारखी मोतीचूरचे लाडू करण्यासाठी मस्त अशी ही बुंदी तयार करत आहे मी. झाऱ्या वगैरे काही घेतला नाही, हे एका मोठ्या चमच्याने एक एक चमचा फक्त वतायचा आहे आणि थोडंसं त्याला हलवायचं आहे. मस्त आपोआप ही बुंदी खाली आपल्या कढईमध्ये पडत आहे, तुम्ही बघू शकता. एकदम छान अशी ही बुंदी आपण आज करणार आहे.
हे बघा, बघू शकता किती छान मस्त ही गोल गरगरीत एकदम बुंदी झालेली आहे. कुठं मोठं बारीक असं लांबकं अजिबात पडलेलं नाहीये. आपली छोट्या खिसणी असतात आपल्या खिसायच्या खोबरं वगैरे, त्याच्यानेच मी बुंदी बनवते. एकदम छान अशी ही बुंदी आपली झालेली आहे. आणि जास्त कडक न करता आपल्याला ही बुंदी थोडीशी लाडू बांधण्यासाठी हेच ठेवायचे आहे. जास्त कडक केलं तर मग त्याच्यामध्ये पाक शिरत नाही, तर त्याची थोडीशी मऊच ठेवायची आहे. बुंदी आपली झालेली आहे. आता आपण ही बुंदी सगळी काढून घेणार आहे बाजूला. लाडूसाठी वेगळी बुंदी जर बनवायची असेल तुम्हाला, वेगळी बुंदी बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं कडक केलं तरी चालतं. आणि अशा प्रकारे जर तुम्ही थोडेसे मऊ असेपर्यंतच ही आपल्याला बुंदी काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे आहे त्यासाठी. तर ही सगळी बुंदी आपण काढून घेणार आहे. झारा छोटा आहे त्याच्यामुळे पूर्णपणे बुंदी निघत नाही, थोडी तरी राहतेच. ते तेलावर तरंगून सगळे आपण बुंदी काढून घेतलेली आहे. तर त्याच प्रकारे आपण परत एकदा अशीच थोडे एक एक चमचा ओतून हे बघा छान अशी ही गोल गोल बुंदी बनवायची आहे. एक करायचं आहे की गॅस आपला फास्ट ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बुंदीचं पीठ वरून ओतता तेव्हा गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे. कमी गॅस ठेवला तर तुमची बुंदी चपटी होईल, फुलणार नाही, मस्त गोल गरगरीत होणार नाही. त्यासाठी आपल्याला गॅस एकदम फास्ट ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर आपण एकदम बुंदी सोडली ना अशी फुलून एकदम छान अशी गोल गरगरीत आपली बुंदी होते. त्याला झाऱ्याची गरज पडत नाही, काय नाही. फक्त मी बघू शकता तुम्ही खिसणी आहे आपली खोबऱ्याची, त्याच्यानेच ही बुंदी छान अशी गोल गरगरीत मी बनवत आहे. जास्त आपल्याला हे कडकडीत गरम तेलात टाकलं ना मग एकदम असं जोपर्यंत फेस आहे तोपर्यंत आपली असं उकळतं तोपर्यंत आपली बुंदी तळत आहे. जेव्हा आपलं त्याचे थोडीशी बुडबुडे कमी होतात तेव्हा समजून जायचं की आपली बुंदी तळलेली आहे, तेव्हा आपण ती बुंदी काढून घ्यायची आहे. आपोआप आपले बुडबुडे एकदम असे कमी होतात आणि मग बुंदी छान अशी मऊ राहते. थोडी आपल्याला जशी पाहिजे तशी बुंदी तळली जाते. आपण ही बुंदी बाजूला काढून घेऊ शकतो. आता अशाच प्रकारे आपण ही सगळी बुंदी छान अशी मस्त बनवून घेणार आहे. आता ब दोन्ही केलेले आहे, अजून बरंच पीठ आहे. अर्धा किलो जर बुंदी बनवली ना अर्धा किलो बेसन पिठाची, तर एक छोटं असं मोठं आपलं घमेलं वगैरे बेसन पाटी वगैरे असती तेवढी भरून होती, भरपूर होतात. जवळजवळ पंचवीस तीस लाडूच्या पुढं होतात. त्याच्यासाठी अर्धा किलो बनवलं तर खूप आहे घरच्यांसाठी, किंवा कार्यक्रम वगैरे असला तुम्ही दोन किलोची सुद्धा बुंदी व्यवस्थित बनवू शकता. जसं आचारी बनवतो दोन किलोची तीन किलोची, फक्त प्रमाण जेवढा आपण बेसन घेणार आहे त्याच्यापेक्षा डबल आपल्याला साखर पाक पाक करण्यासाठी साखर वापरायची आहे. तुम्ही जर एक किलो बेसन घेतला असेल तर तुम्हाला दोन किलो साखर तिथं बरोबर दोन किलो साखर घालायची आहे. आणि पाणी पण दोन कि तो दोन किलो बेसन असेल तर एक किलो बेसन असेल तर तुम्हाला दोन लिटर पाणी वापरायचं आहे आपल्याला. असं हे प्रमाण आहे. असे प्रमाण टाकून जर तुम्ही बुंदी बनवली तर एकदम छान मस्त आपल्याला आचारीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. आपले छोटे मोठे जर कार्यक्रम घरामध्ये काय असले, थोडी दोन तीन किलोची पाच किलोची जर बुंदी बनवायची असेल तर सहजरित्या आपण घरच्या घरी आपण ही बुंदी बनवू शकतो. फक्त प्रमाण व्यवस्थित टाकलं ना अजिबात आपल्या बुंदी किंवा पाकामध्ये कसलाच बिघड होत नाही आहे. आता अशाच प्रकारे हे सगळी बुंदी आपण करून घेणार आहे. हे बघा सगळी बुंदी आपली तळून झालेली आहे, संपूर्ण एवढी बुंदी झालेली आहे बघू शकता. आता याच्यात आपल्याला थोडा थोडा करून पाक टाकत राहायचा आहे आणि पाक थोडा थोडा करून टाकायचा, जशी आहे मुरल तशी आपल्याला ही बुंदी हलवत राहायची आहे. हलवून हलवून आपल्याला गरम पाक आहे, गरम पाक ओतलेला आहे तर हलवून हलवून आपल्याला जास्त गडबड करायची नाही, लाडू बांधायची. छान मस्त गार होऊ द्यायचं आहे आपण याला. आणि चांगली गार झाल्यानंतर तुम्ही याला मस्त असं मुरायसाठी झाकून ठेवा, एक ताट वगैरे झाकून व्यवस्थित ठेवून तुम्ही दोन तीन तासांनी छान ही गार झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू बांधायला घेऊ शकतो. आणि लाडू पण छान मस्त असे हे बांधले जातात. हे बघा सगळा पाक टाकलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. जेवढं मी प्रमाण ठेवलेलं होतं साखरेचं आणि पाकाचं ते पाक पूर्ण याला लागणारच आहे. थोडासा जास्त वाटला तरी काय नाही, पण याला आपण जेव्हा आपण ओतून ठेवतो भिजायला तेव्हा ती एकदम पूर्णपणे कोरडी होती बुंदी, छान असे लाडू बांधले जातात. बघू शकता हलवून हलवून आपल्याला आता ही करायचं आहे. आता आपण याला ठेवून देणार आहे. आता हे बघा आपण एक दोन तीन तास ठेवलेलं होतं, मस्त असे लाडू वळायला यायला लागले, तेवढे लाडू वळून घेतलेले आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.